गडचिरोली जिल्ह्यामध्ये मागील 3 दिवसापासून सतत पाऊस सुरू असून अनेक गावाचा संपर्क मुख्यालयाशी तुटलेला आहे. हवामान खात्याने जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर इतरही काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापक, जिल्हा प्रशासन, पोलीस, महापालिका, नगरपालिका आदी विविध स्थानिक स्वराज्य संस्था यांनी सतर्क राहावे आणि नागरिकांना सर्वतोपरी मदत करावी, अशा सूचना राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी दिल्या आहेत. सर्व प्रशासनाने अलर्ट राहावे. हवामान खात्याकडून तसेच आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून परिस्थितीची वेळोवेळी माहिती घेण्यात यावी आणि त्यानुसार नियोजन आणि व्यवस्थापन करावे, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. दुर्घटनेच्या संभाव्य क्षेत्राचे सर्वेक्षण करावे, नागरिकांना त्याबाबत सतर्क करावे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिक्रिया दल NDRF आणि राज्य आपत्ती प्रतिक्रिया दलाची SDRF तयारी उच्च पातळीवरची असावी. बंधारे, तलाव यांचे पाणीस्तर निर्धारित करावेत आणि पुरांचा धोका निर्माण होऊ नये यासाठी नियंत्रित पाण्याचा विसर्ग करण्याची यंत्रणा उपलब्ध करून ठेवावी. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास अशा क्षेत्रात वाहतूक बंद करावी आणि ती पर्यायी मार्गावर वळवावी. हवामान खात्याशी समन्वय साधावा. त्यांच्याकडून देण्यात येणारे विविध अलर्ट्स, इशारे, माहिती या संदर्भात नागरिकांना जलद गतीने अवगत करावे. पूरग्रस्त क्षेत्रात अन्नधान्य, औषध आणि सहकार्य साहित्य उपलब्ध करून ठेवावे. पर्यायी निवासस्थाने आणि राहण्यासाठी ठिकाणे उपलब्ध करून ठेवावीत. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास जनावरांच्या स्थलांतराची व्यवस्था करावी, अशा विविध सूचना मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी प्रशासनाला दिल्या. सर्वांनी सतर्क राहून नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी निर्माण होणार नाहीत याची दक्षता घ्यावी, असे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी सांगितले आहे.